शरद पवार प्रशाला आणि ज्युनियर कॉलेज सोलापूर येथे जुडो कराटे प्रशिक्षण चालू आहे. अतिशय सुंदररित्या प्रशिक्षण दिले जाते. त्यासाठी विद्यार्थ्यांना 12 महिने इथे शिकवले जाते. त्यासाठी शिक्षकांनी इथं खूप प्रयत्न केले. सर, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर.
नमस्कार. आपलं प्रथम नाव सांगा, ओळख करून द्या.
माझं नाव आहे नेताजी सोपान पवार. मी नॅशनल रेफरी आहे आणि त्या मुलांना कोचिंग करतो इथं. गेले 12 वर्ष झालं, माझे 12 ते 13 वर्ष झाले, 16 वर्ष झाले ते क्लास माझा चालू आहे शरदचंद्र पवार शाळेमध्ये. मी इथंच शिकलो, इथंच क्लासेस घेतो आणि मुलांच्या इथं जे मला इथे जे प्रिन्सिपल आहेत तानाजी माने सर, यांच्याकडून मला खूप सपोर्ट भेटतं मुलांना शिकवण्यासाठी, गायडन्स करण्यासाठी, देण्यासाठी. ते सगळं मी इथं मुलांना देतो. आणि आतापर्यंत मुलं आपल्या क्लासची NP taekwondo academy हे मुलं आजपर्यंत नॅशनल, इंटरनॅशनल मजल मारलेले आहेत आणि बरेच मुलं ब्लॅक बेल्ट झालेत, बरेच मुलं गव्हर्नमेंट जॉबसाठी झालेले आहेत आपल्या क्लासचे. तर हे मुलं आजकाल इथून आजकाल मुलींसाठी खूप गरजेचं आहे. ज्या मुली आजकाल बाहेर करतात, ज्या मुलींवर अत्याचार चालू आहे, ते रोखण्यासाठी आपण हे मार्शल आर्ट मुलांना शिकवतो आणि ते मुलं शिकतात आजकाल.
किती वर्ष झालं सर हे शिकवत आहे?
आता हे 16 वर्ष झालं चालू आहे.
16 वर्ष झालं तुमचं मेहनत पणाला लागलेलं आहे.
हां.
आता शरद पवार शाळेत शिकवत आहे सर.
येस.
हे 12 महिने असतं सर?
हो, 12 महिने.
आता हे उन्हाळ्यात सुट्टी लागल्यामुळे विद्यार्थी पण जास्त वाढलेत.
हो, नाही.
भरपूर आहेत.
हां, भरपूर मुलं आहेत. आता उन्हाळ्यासाठी थोडे मुलं गावाला गेलेले आहेत, थोडे येत आहेत.
12 महिने सर्व शाळेतल्या मुलांना शिकवत आहे?
हो, सर्व शाळेमध्ये सर. दोन तीन शाळेमध्ये कोचिंग करतो. दुसरा क्रीडा शिक्षक आहे. हां.
मग अत्यंत काळाची गरज आहे सध्या ह्याबद्दल.
हो. मुलींना व मुलांना शिकणे ही काळाची आता सध्या गरज आहे.
अच्छा अच्छा
कारण का आजकाल जे किडनॅपिंगचा प्रकार, मुलींचा अन्याय अत्याचाराचा प्रकार, हे सगळं प्रकार वाढले.
यावर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. कराटे शिकलंच पाहिजे. मुली भरपूर संख्येने आहेत तुमच्याकडं. आणि सर, किती वयापासून आहेत?
आपल्या इथे मुली आपण 4 वर्षापासून घेतो मुलांना, कारण मॅक्झिमम 5 वर्षापासून मुलं LKG UKGपासून मुलं स्टार्ट असतात आणि ते मुलं प्रॅक्टिस करतात भरपूर. आणि ते लहान वयापासून त्या मुलांना घातलं तर इन फ्युचर ते ऑलिम्पिकपर्यंत जाऊ शकतात मुलं.
म्हणजे साधारण
एशियन.
किती बेल्ट असतात सर यात?
त्याच्यामध्ये 8 बेल्ट असतात.
8 बेल्ट असतात. बर, म्हणजे वर्षामध्ये त्यांच्या प्रगती काय होईल त्याच्यावर बेल्ट मिळू शकतो.
ते बेल्ट त्यांच्या प्रगती स्टेपनुसार त्यांना आपण बेल्ट प्रोव्हाइड करतो.
LKGपासून ते 12वीच्या मुलापर्यंत आहे तिथं?
हो, नाही, ग्रॅज्युएटपर्यंत.
ग्रॅज्युएटपर्यंत जे आहेत मुलं शिकून. अच्छा, ओके सर, धन्यवाद सर.
हो.
पूर्वा ट्रेंड आहे ते एकदम. होय. पूर्वा, येते ना सगळा? तुझं नाव काय?
राधिका. राधिका.
राधिका.